काय केलं बघा, शेळीला गवत गवत चारणं, हे करणं, शेळीला कापणं, कापून टाकणं, गवत करायचं शेळीसाठी ही वैरण केलेली बघा. आणि ह्या शेळीला वैरण केली, हे सोयाबीन राहिली तर काढायची, गवत आहे शेळीला गवत कापण्यासाठी एवढी सोय लावलेली आहे. आणि मित्रांनो, आता हे शेळीला पाहिजे गवत केले, तिच्या बाबीचे फांदे हे ते असे टाकून आम्ही गवत तयार केलेलं आहे. गवत टाकून शेळीला टाकतो आणि शेळीला चारतो. हे मग शेळ्या ह्या शेळ्या हिंड पिल्यासाठी वरडतात बघा आता. आणि कसं असतं बघा, पूर्ण शेळ्याला वैरण टाकणं म्हणजे शेळ्या करतात त्याला गवत बरं, एवढं एवढं शेळ्यासाठीच केलेलं आहे गवत आणि शेळ्यासाठीच केलेली वैरण ही सगळी. त्याला तोडू तोडू खांड करू करू अशी टाकून आम्ही सुकी चारा म्हणून आपण टाकतो म्हणलं याला. आणि काही हरकत नाही, मस्त निवांत केलेलं आहे हे वैरण, मस्त पद्धतशीर झालेलं आहे, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. एवढी वैरण हात आहे, गवत निसवलं आहे, जरासं गहू टाकलं इकडून, हे केलं ते केलं, ते कुठाने काम होईना काही नाही. तर हे झालं सगळं. काय सांगा तुम्हाला, हे हे बघा, हे हे बघा, आता हे बघा, हे इकडं चालरान केलं, याच्यात गहू टाकलाय. हं, याच्यामध्ये गहू सगळं जरासा गहू गहू केलं, याच्यामध्ये थोडं गहू केलं आहे, खापुरतं गहू म्हणलं काहीतरी होतं आपलं, जरासं मुटकाडी झाली आपली पेंड्या 5-50 पेंडी निघाली, मनखंड गहू होतात म्हणून त्याच्यामुळे हे इथे गहू केले, तिथे कुटी काढली, पुन्हा हे आता एक वळ भिजली, हे सगळं केळी लावलेली आहे, काही नाही पद्धतशीर केलेलं आहे सगळं व्यवस्थितशीर. आणि कसं असतं बघा, म्हणजे होईन ती तुरत आहे बघा, हे पाटे केलेत बघा, हे 5-5 फुटाचे पाटे केलेत, 5 म्हणा 6 म्हणा 7 फुटाचे म्हणा असे पाटे केलेले. त्या पाट्यामध्ये काय केलं बघा, गहू पेरलं, सुटलं बघा गहू सुटून आपलं पाणी मोजकं असल्यामुळं आपलं 4-4 5-5 तासाची अशी वळ तयार केली. आणि वळ करून काय करतो, याला त्यामध्ये पाणी लावून देतो. पाणी लावून दिलं कसं होते बा, भिजवते बघा. हां मित्रांनो, छोटं पाणी असल्यामुळं, मोजकं पाणी असल्यामुळं कसं तरी त्याचा फायदा घेतो थोडाफार थोडाफार. बघा तिथे किती काढलेली व्यवस्थित. दोन गोष्टी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.